चला महाराष्ट्राच्या पटलावर राजापूर- लांजा- साखरप्याच्या विकासाचा ठसा उमटवूया.
एक वर्ष काजू मरणाचा आहे तेव्हा जला दर नाही आणि दर आहे तेव्हा काजू नाही. आंब्याचं पण तसंच आहे नाही?
हे भावा, हा सगळं आता बदलणार आहे.
पण ते कसं काय रे?
काजूला हमीभाव निश्चित होणार आहे, साठवणूक केंद्र सुद्धा होणार आहे.
पण कसं?
अरे आंबा, काजू, फणस, नारळ, सुपारी ह्यांना स्वतंत्र विक्री केंद्र वाशीच्या मार्केटला जोडणार आहे.
काय म्हणतोस काय?
मग ह्यात महायुती सरकारचा वाटा आहेच, पण किरण साहेबांनी सुद्धा मनावर घेतलेला आहे.
मग एवढं सगळं असेल तर या निवडणुकीस Kiran Samant साहेबांनाच मत द्यावंय.
मागच्या सारखा ह्यावेळेस सुद्धा धनुष्यबाण.
इथल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय. चला आपल्या मतदारसंघात बदल घडवूया. आपल्या Kiran Samant यांना निवडून आणूया.